सर्वांचे स्वागत आहे L P classes YouTube चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांचे अतिशय सुंदर आणि सोपे भाषण. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी आहे. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक होते, पण घरात त्यांना लाडाने बाळ म्हणत होते, म्हणून पुढे चालून त्यांना लोक बाळ गंगाधर टिळक या नावाने ओळखू लागले. इंग्रजांच्या अन्यायाविरोधात भारताच्या स्वतंत्र लढ्यात त्यांनी उडी घेतली. होमरूल चळवळीची सुरुवात टिळकांनीच केली. त्यांनी केसरी आणि मराठा ही वर्तमानपत्रे चालू केली. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा महान ग्रंथ लिहिला. आज आपण मोठ्या उत्साहाने गणेश जयंती आणि शिवजयंती साजरी करतो. त्याची सुरुवातही टिळकांनीच केली. त्या काळात ह्या सार्वजनिक उत्सवामुळे त्यांनी लोकांमध्ये स्वतंत्र लढ्याची भावना जागृत केली. त्यांच्या ह्या कामामुळे लोकांनी त्यांना लोकमान्य ही पदवी बहाल केली. अशा या महान पुरुषाला माझे शतशः नमन. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.